तो अशा प्रकारचा आज काम करत आहे. नागपूरला येण्यापूर्वी तीन दिवसापूर्वी जेव्हा संघ चैत्यभूमीमध्ये बसलेला, जो धार राज्यामधून आज संघ आलेला आहे, दहा दिवस तिथं प्रशिक्षण आहे, शामनेर प्रशिक्षण चालू आहे, त्या संघाला घेऊन मुंबईमध्ये देखील बौद्ध धम्माची धरोहर आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केला. वर्षावासाचा दिवस तिथे साजरा करण्यात आला जोगेश्वरीच्या गुंफेमध्ये, आणि संदेश देण्यात आला तिथून की आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट ऑफ इंडिया ह्या ज्या वास्तू आहेत त्याची मालकी त्याच्याकडे असते, आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटकडे. त्याच्याबरोबर बराचसा पत्रव्यवहार झाला, सरकारबरोबर पत्रव्यवहार आपला झालेला आहे, महाराष्ट्राच्या सरकारबरोबर. आपल्या वाचनात देखील आलं असेल चार दिवसापूर्वी त्या सरकारने एक जी आर काढला, अशी जर अतिक्रमण होणं होत झालेली असतील ती सरकार आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटशी कन्फर्म करून काढण्यात येईल आणि जो अतिक्रमण करत असेल त्याला तीन वर्षाची सजा आणि एवढा वेळा दंड बसेल. ही बडी आपल्यासाठी मोठी गर्वाची बात आहे. त्याच्यासाठी आपण जागृत व्हायला पाहिजे, आपण जायला पाहिजे आपल्या धरोहरामध्ये. मग चैत्य असतील, स्मारक असतील, लेण्या असतील, आम्ही जागृत झालेलो आहोत. आम्ही बौद्ध धम्माचे वारसदार आमच्या धरोहरामध्ये येत आहे हे लोकांना जाणलं पाहिजे. बा ज्या दिवशी समजेल त्या दिवशी हे अतिक्रमण थांबतील. तशाच प्रकारचा प्रोग्राम ह्या दीक्षाभूमीवरती झालाय हे मला त्याच मानसिकतेतून दिसतं. ज्या वेळेला आपले ट्रस्टी, ज्या वेळेला ज्या संचालक असतात त्यांचे जेव्हा आर्थिकतेला ते दबून जातात त्यावेळेला अशा प्रकारचे घटना या ज्या दीक्षाभूमीवरती पार्किंग प्लेस झाली त्याच्या माध्यमामधून दिसून येत. आपण जर जागृत झालो नसतो, आपण जर आवाज उठवला नसता तर दीक्षाभूमीचं विद्रोपीकरण झालं असतं आणि दीक्षाभूमी हे पवित्र स्थळ राहिलं नसतं हे देखील सांगू इच्छितो. ज्या वेळेला मी पहिल्यांदा आलो त्यावेळेला मला नागपूरकडचे आणि माझ्या अकोल्यामधले काही इंजिनियर माझ्या बरोबर होते, दोघेच जण होते.
सरकारी बाबू घाबरत होते. तेव्हा मी देखील त्या पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये जेव्हा बघत होतो तेव्हा मी एवढंच बोललो, ही पार्किंग प्लेस नाही. बांधकामामधला मला देखील थोडंफार कळतं, हा काहीतरी विचित्र प्रकार आहे. अशी पार्किंग प्लेस कधीच मी मुंबईमध्ये बघितलेली नाही. तेव्हा त्यांनी दबक्या आवाजामध्ये सांगितलं, ते इंजिनियर होते महा गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचे, रिटायर्ड आहेत. बोले, भीमरावजी हे सिवरेज टँकचा प्लॅन दिसतोय, ज्याला आपण मराठीमध्ये मलनिसारण आणि त्याची व्यवस्था वगैरे ह्याचा जे म्हणतो त्याचा प्लॅन आहे. बघा केवढा मोठा धोका आज तुमच्या बरोबर होत होता. आज आपली काही लोकांना अडचण आली. जेव्हा मी ह्याचा सगळ्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, अचानक असं कसं काय घडलंय हे सगळं, तेव्हा शोध घेत असताना मी एक नतीजावरती पोचलो.